भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी भोगावती साखर कारखान्याच्या परिसरामध्ये आत्तापर्यंत चार बैठका आम्ही घेतल्या आणि सर्व गोष्टी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पहिल्या बैठकीमध्ये अतिशय सकारात्मक अशा पद्धतीनं त्यांनी मुद्दे मांडलेत, पण दुसऱ्या तिसऱ्या बैठकीमध्ये आपल्याला आवश्यक असणारीच माणसं त्यामध्ये कशा पद्धतीनं येतील असं थोडंसं नियोजन करूनच ती बैठकीला आलीत. आणि शेवटच्या बैठकीला सकाळी आम्ही दहाला सुरुवात केलेली होती, बारा वाजता एक विचार करून आम्ही उठलो की कारखान्याच्या सत्तारूढ लोकांना सात सीटा द्यायच्या आणि राहिलेल्या सहा उमेदवारांच्या मध्ये बाकी सर्व त्यांनी ॲडजस्ट करायचं. आणि त्यांचं काही जमलं नाही म्हणून दोन तासानं परत त्यातलेच काही घटक पक्षी हे वैयक्तिक या ठिकाणी मला भेटलेत आणि आम्हाला घेऊन पॅनेल करा अशा पद्धतीची वेगळ्या पद्धतीनं त्यांनी संपर्क साधला. ही कल्पना तुम्हाला आम्ही द्यायचा, पत्रकारांना द्यायचा प्रयत्न केलेला होता. पण त्यानंतर परत पाच वाजता एकत्रित जमायचं ठरलं आणि पाच वाजता जी आली त्याच्यामध्ये मग राजू शेट्टींची ओरिजिनल शेतकरी संघटना असेल, त्याच्यामध्ये महाडेश्वर आता आमच्याबरोबर आहेत, त्याबरोबर आर पी आयचे शहाजी कांबळे आलेले होते. अशा अनेक घटक की ज्यांना त्यांनी विश्वासात घेतलं नाही, आमचे चरापले साहेब असतील, त्यानंतर हे धैर्यशील पाटील ही त्यांच्याकडे बसायला तयार नव्हते, जे आत्ता त्यांच्याकडे कुठल्या आमिषानं गेलेले आहेत, कुठल्या स्वार्थानं गेलेले आहेत आम्हाला माहीत नाही, पण तेही आमच्याबरोबर होते. आणि पण त्या ठिकाणी त्यांनी ज्या गोष्टी मान्य केलेल्या होत्या त्यामध्ये त्यांच्या स्वतःच्या सीटांचीच काही भूक भागत नव्हती, म्हणून या सभासदांच्यावरती त्यांनी ही निवडणूक लादलेली आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये साखर कारखान्याची असणारी आर्थिक परिस्थिती आणि या संस्थेची साखर कारखान्याशी संलग्न असणारी ही संस्था ही सभासदांच्या मालकीचीच राहावी आणि टिकावी यासाठी हे बिनविरोधचे प्रयत्न केलेले होते. पण अतिशय नियोजनबद्धरित्या काही बाह्य अशा ज्येष्ठ माणसांचा सल्ला घेऊन या ठिकाणी या भोगावतीमध्ये राजकारण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि या सभासदांच्या माती ही निवडणूक मांडलेली मारलेली आहे. पण आम्ही निश्चितपणे ज्या ज्या घटक पक्षांना घेऊन या साखर कारखान्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं गेल्या एक सव्वा वर्षामध्ये काम करायचा प्रयत्न करतोय, तेच काम ह्या शिक्षण संस्थेमध्ये चांगल्या पद्धतीनं करून या शिक्षण संस्था ही भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांच्या मालकीचीच राहील. आणि गेल्या इतिहासामध्ये या संस्थेच्या आपण ज्या काही गोष्टी बघितल्या त्या पद्धतीनं कुठल्याही प्रकारचा विलंब न होता दर पाच वर्षाला ही शिक्षण संस्थेची लोकशाही पद्धतीनं निवडणूक होईल या पद्धतीची घटना दुरुस्ती करण्यासाठीच आमचा ही आग्रहानं ही निवडणूक लढवण्याचा किंवा निवडणूक मिटवण्याचा हेतू होता. पण त्यामध्ये विरोधकांना हे सर्व मान्य नाही. तुम्ही तिथं असणाऱ्या जे लोक आहेत त्यांच्याकडं जर बघितलं, असणारे गट जर बघितलं तर त्यांचा हेतू हा वेगळा आहे आणि ही शिक्षण संस्था चालावी असा काही त्यांचा उद्देश दिसत नाही. पण या सर्व सभासदांना मी आश्वासित करतो की आम्ही ज्या उद्देशानं एकत्रित आलेलो आहे आणि ज्या पद्धतीनं आम्ही ही निवडणूक बिनवरायचा बिनविरोध करायचा प्रयत्न केलेला होता, पण ते आपल्याला शक्य झालेलं नाही. पण सभासदांचा विश्वास संपादन करून आम्ही जे काम करायला लागलो आहे त्याच पद्धतीचं काम या शिक्षण संस्थेमध्येही होईल याची खात्री या ठिकाणी मी आपल्या सर्वांना देतो. आणि या भोगावती परिसरामधल्या सर्वच सभासदांना मी या आघाडीच्या वतीनं मनपूर्वक विनंती करतो की ही संस्था टिकावी, या संस्थेची भरभराट व्हावी यासाठी या पॅनेलमध्ये अगदी निष्कलंक अशी माणसं आणि जी जी गावं या साखर कारखान्यापासून उमेदवारीपासून वंचित आहेत अशा पद्धतीची गावं निवडून आणि अशी माणसं निवडून या पॅनेलमध्ये आम्ही उभा कर केलेले आहेत. या सर्वांना शिक्षणाची जाण असणारी, शिक्षणाची माहिती असणारी आणि या संस्थेच्या प्रगतीसाठी काय करायला पाहिजे याची माहिती असणारी अशी सर्व ही उमेदवार आम्ही या पॅनेलमध्ये दिलेले आहेत. आणि त्यांच्या पाठीशी असणारी जी नेते मंडळी आहे ती सर्व नेते मंडळीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन या सर्वांना करून भविष्यामध्ये आम्ही चांगलं काम करू याची ग्वाही देतो. आणि म्हणून शेवटी सर्व
विरोधकांचं साहेब मत आहे की ही निवडणूक सत्ताधाऱ्यांनीच लादलेली आहे, कारण सात सहाचा फॉर्म्युला ठरलेला असताना नेमकंही बिनसलंय कुठे, म्हणजे कुणामुळे थांबलंय?
लादली लादली असा आरोप केला त्यांनी.
सात सहाच्या फॉर्म्युलाचाच मगाशी मी उल्लेख केला की सात सहाच्या फॉर्म्युल्याचाच विचार आणि निर्णय हा सायंकाळी पाच वाजता घ्यायचा होता, पण त्या दिवशी पाच वाजता न येता ज्यांना ही निवडणूक पाहिजे होती किंवा आम्ही या साखर कारखान्याच्या प्रगतीसाठी जे घटक एकत्रित येतोय ते यायला नकोत, भविष्यामध्ये या साखर कारखान्याची निवडणूकही आपल्याला लढता येणार नाही या उद्देशानं ती दुपारची त्यांनी बैठक वैयक्तिक येऊन या ठिकाणी घेतली आणि ही निवडणूक या ह्या सभासदांच्यावर लादण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या निवडणुकीमध्ये ए वाय पाटील साहेब आहेत, या निवडणुकीमध्ये अरुण डोंगळे साहेब आहेत, या निवडणुकीमध्ये राहुल पाटील, राजेश पाटील हे सर्वजण आम्ही एकत्रित येऊन ही निवडणूक पुढे घेऊन जायचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये निश्चितपणाने आम्हाला यश मिळेल याची खात्री आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.